नमस्कार, दैनिक मावळमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मावळ तालुक्यातील पवन मावळ विभागात अद्यापही पावसाचं प्रमाण कमी झालेलं दिसत नाहीये, किंबहुना दिवसेंदिवस हा पाऊस अधिक वाढतोय की काय अशी परिस्थिती दिसते. अशामध्ये जवण ते तुंग रस्त्यावरील जवण क्रमांक तीन या दरम्यानचा हा रस्ता आहे. अत्यंत दयनीय अशी अवस्था या रस्त्याची झालेली आहे. आपण पाहू शकतो की एके ठिकाणी हा रस्ता अत्यंत अरुंद झालेला आहे. एका बाजूला एक नाला वाहताना आपल्याला दिसतोय, दुसरीकडे त्याच नाल्याला धरून एक शेत देखील आहे. अत्यंत निमुळता झालेला हा रस्ता, पाठीमागे अत्यंत खड्डे खड्ड्याच्या स्वरूपात असलेला रस्ता. या ठिकाणाहून जाताना वाहनांची वाहनांची तर हाल होत आहेत, परंतु वाहन चालकांना देखील अत्यंत कसरत या ठिकाणी करावी लागते. आपण पाहू शकतो की एकाच वेळी जर दोन वाहनं या ठिकाणी आली तर त्या वाहनांना जाण्यासाठी पुरेसा हा रस्ता नाहीये आणि या रस्त्यावरून सतत वाहनांची वर्दळ असते, कारण जवणपासून पुढे आल्यानंतर आजिवली असेल, वाघेश्वर असेल, शिळीम असेल, चावसर, मोरवे, तुंग या सर्व गावांसाठीचा हा प्रमुख रस्ता आहे. आणि याच रस्त्यावरती मग गेली अनेक वर्षापासून हा रस्ता पूर्णत्वास गेलेला नाहीये. जर आपण पाहिलं तर इथून पाठीमागं आपल्याला दिसेल की या ठिकाणी रस्त्याचं काही प्रमाणात काम झालेलं आपल्याला दिसतंय, परंतु ज्या ठिकाणी आता ते पिकअप वाहन आहे तिथपासून रस्ता जो करण्याचं काम त्याचं राहिलेलं आहे, तिथपासून ते हा पुढचा जो काही रस्ता आहे हा संपूर्ण रस्ता अत्यंत दयनीय अशा अवस्थेमध्ये खड्डा झालेला आहे, खड्डेमय अवस्थेमध्ये हा रस्ता आहे. आणि येथून दररोज मोठ्या प्रमाणात कामगार वर्ग असतील, विद्यार्थी वर्ग असेल किंवा सर्वसामान्य नागरिक असतील, ते देखील प्रवासासाठी वडगावच्या दिशेने, तळेगावच्या दिशेने किंवा पुण्याच्या दिशेने जायचं असेल तर त्यांना याच रस्त्यावरून ये जा करावी लागते. परंतु रस्त्याची जर अवस्था पाहिली तर केवळ या ठिकाणी आल्यानंतर त्यांना वाहन चालकांना आणि प्रवाशांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतो. आपण पाहू शकतो की मुळात हा रस्ताच आपल्याला फक्त इथे म्हणजे असं म्हणू शकत नाही की हा रस्ता आहे, कारण सगळे फक्त खड्डे आणि खड्डेच आपल्याला दिसत आहेत. जर तुम्हाला दिसत असेल की समोरून जिथून एक वाहन येत आहे तिथपर्यंतचा रस्ता मात्र व्यवस्थित आहे, म्हणजे हा मधलाच फक्त पट्टा जर आपल्याला दिसतोय की तो खराब आहे, परंतु तो अनेक वर्षापासून जैसे ते परिस्थितीमध्ये आहे. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा असो, या ठिकाणी फक्त आणि फक्त खड्डा राहिलेला दिसतो. याबद्दल आपण जेव्हा आमदार सुनील शेळके यांच्याशी चर्चा केली किंवा त्यांना याबद्दलचा प्रश्न विचारला तेव्हा त्यांच्याकडनं आपल्याला असं सांगण्यात आलं की या रस्त्यासंदर्भातले निधी असेल किंवा पैसे मंजूर झालेले आहेत, परंतु स्थानिक शेतकऱ्यांच्या किंवा जे काही जमीन मालक आहे त्यांच्या अडचणीमुळे आपल्याला हा रस्ता पूर्णत्वास नेता येत नाहीये. मग मात्र काही एक वर्षापूर्वी या ठिकाणचा जो रस्ता होता, जो एक पदरी होता, तो अत्यंत चांगल्या स्वरूपात होता. कालांतराने जेव्हा रस्ता रुंदीकरणाचा प्रस्ताव या ठिकाणी आला तेव्हा रस्ता रुंदीकरणासाठी आजूबाजूची झाडे वगैरे तोडण्यात आली आणि रस्ता करण्यात आला. परंतु पुन्हा एकदा या ठिकाणी जेव्हा रस्त्याचं काम सुरू करण्यात आलं तेव्हा स्थानिक शेतकऱ्यांनी किंवा जे काही दोन्ही बाजूचे किंवा खालच्या बाजूचा जो काही शेतकरी त्याची अडवणूक करण्यात आल्याचं इथल्या स्थानिकांनी आपल्याला सांगितलेलं आहे. त्यामुळे हा रस्ता अद्यापही रखडलेला दिसतो. मात्र पावसाळ्यामध्ये येथील नागरिकांना या ठिकाणाहून जाताना मोठ्या प्रमाणात अडचण सहन करावी लागते. आजपर्यंत अनेक लहान मोठे अपघात या ठिकाणी झालेले आहेत. आपल्यापर्यंत दैनिक मावळपर्यंत देखील नागरिकांनी ती तक्रार अनेकदा केलेली आहे की दुचाकी चालक असेल त्यांना तर इथून जाताना येताना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतो. तसंच हा पर्यटनाचा पट्टा आहे आणि पर्यटनाच्या पट्ट्यामध्ये या ठिकाणी जे काही पर्यटक येतात त्यांना देखील आपल्या वाहनांना या ठिकाणी जाण्या येण्यासाठी त्रास होतो आणि त्याचा परिणाम या ठिकाणच्या पर्यटनावर देखील आपल्याला होताना दिसतो. किमान हा पाऊस काळ होत असताना या ठिकाणात आहे या रस्त्यावरती किमान एक चांगली खडी टाकावी अशी मागणी इथल्या नागरिकांची होते. ज्या ज्या वेळेस अशी मागणी होते त्या त्यावेळेस फक्त साधा मुरुम किंवा माती टाकून हा रस्ता बुजवण्याचं किंवा खड्डे बुजवण्याचं काम केलं जातं, परंतु ते योग्य नाहीये. इथला पाऊस जर लक्षात घेतला तर पावसाच्या प्रमाणात या ठिकाणी खडी टाकणं देखील गरजेचं आहे आणि अशी खडी टाकल्याशिवाय हा रस्ता किमान हे खड्डे भरले जाऊ शकत नाही. अन्यथा जर पुन्हा माती पडली तर ती वाहूनच जाणार आहे. कारण हा पाऊस जर तुम्ही सभोवतालचा निसर्ग पाहिला तर हा पाऊस सतत असतो. पवन मावळाचा हा पट्टा पावसाचा सर्वाधिक प्रदेशाचा भाग म्हणून मावळ तालुक्यातला पावसाचा सर्वाधिक प्रदेशाचा भाग म्हणून ओळखला जातो. त्यामुळे या भागातील गावकऱ्यांच्या स्थानिकांच्या सोयीसाठी हा रस्ता किंवा हा जो काही रखडलेला रस्ता आहे हा होणं गरजेचं आहे.